जालन्यात गायीची कत्तल करून सोशल मीडियावर व्हिडिओ टाकल्याचं प्रकरण. सदर बाजार पोलिसांनी असलम कुरेशीसह दोन साथीदारांना ठोकल्या बेड्या. आज दिनांक सात रविवारी रोजी सायंकाळी पाच वाजता पत्रकार परिषदेत मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गायीची कत्तल करून सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करणाऱ्या असलम कुरेशीसह दोन साथीदारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. काही दिवसापूर्वी आरोपी असलम महमूद कुरेशी यांनी गायीची कत्तल करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. त्यामुळे समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. कसायाविरोधात हिंदू संघटनांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस स्टेशनमध्ये आंदोलनही निवेद आंदोलनही निवेदनं दिली. त्यानंतर प्रशासनाने असलम कुरेशी यांच्या कुंटणखाना उद्ध्वस्त केला, मात्र आरोपी फरार होता. दरम्यान सदर बाजार पोलिसांनी आरोपी असलम महमूद कुरेशी यांच्यासह दोन साथीदारांच्या मुसक्या आवळत बेड्या ठोकल्या आहेत. दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर तीन इसम गोवंश जातीचे प्राणी कापतानाचा व्हिडिओ प्रसारित झाल्यावर पोलीस ठाणे सदर बाजार जालना येथे व्हिडिओमधील तीन इसमापैकी असलम महमूद कुरेशी राहणार मंगळ बाजार जालना व दोन अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा नंबर सातशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे नव्याण्णव तीन पाच बी एन एस सह कलम पाच क नऊ अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून मुख्य आरोपी असलम कुरेशी व त्याचे साथीदार फरार होते. सदर गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे सदर बाजार जालना व स्थानिक गुन्हा शाखा येथील वेगवेगळे चार पथके पोलीस आरोपीच्या अटकेसाठी बाहेर राज्यात हैदराबाद तसेच खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मानवत, पाथरी, परभणी रवाना करण्यात आले होते. यावरून पोलीस ठाणे सदर बाजार जालना पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्यातील उर्वरित दोन आरोपी निष्पन्न केले. सदर आरोपी हे फरार असल्याने त्यांचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गोपनीय माहितीच्या नुसार सदर आरोपी यांच्या ठिकाणाची माहिती मिळाल्याने सदर बाजार डीबी पथकाने यातील मुख्य आरोपी नामे असलम कुरेशी व सोफियान शेख समद राहणार चमडा बाजार जालना यांना सदर ठिकाणाहून ताब्यात घेतलं. तसेच यासीन रशीद कुरेशी राहणार राजनी तालुका घनसावंगी यांच्या ठिकाणाची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणाहून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब, स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक Sanjay Gavai, police head constable Jagannath Jadhav, Dhanaji Kawale, Subhash Pawar, Shivhari Dighole, Baba Harne, Nazir Patel, स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Laxmikant Ade, police head constable Satish Shrivas, Prashant Lokhande, Sharda Gaikwad, police constable Bhagwan Munjal, Durgesh Gofane, Azim Shaikh, police constable Ganesh Tejankar, Rahul Katamkar, को- police constable Dhananjay Londhe, Dheeraj Bhosale व चालक मोहन हिवाळे, कल्पेश पाटील, सद्दाम सय्यद यांच्या मदतीने केली.
जालनामध्ये एक सप्टेंबरला एक गोवंश हत्याची व्हिडिओ व्हायरल झाली होती, ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता. त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ॲक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन एफ आय आर त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती. नंतर त्याच्यामध्ये नवीन बी एन एसची एकशे अकरा कलम पण ॲड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल, आणि कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आली. त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी चार पाच दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये पोलीस टीम परभणी, पाथरी, मानवत, खुलताबाद, सिल्लोड, इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचं घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेकथ्रू भेटला. एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी असलम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि तीन आरोपीला आज अटक करून त्यामध्ये असलम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी असे तीन आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे. आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे. आणि आता आमचा सगळा पुढचा तपास, ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधीची आहे, कुठे झालेली आहे, एक्झॅक्ट घटनास्थळ, नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूट ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणं असो, हे गोवंश कुठून आला, हे सगळे पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या चार दिवशी पोलीस करणार आहे. आणि एक टफ केस होता आणि त्यामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशन आणि एल सी बी या दोघांची टीम भरपूर पाच ते सहा टीमनी चार दिवसामध्ये खूप मेहनत घेतली. डी वाय एस पी कुलकर्णी साहेब आणि ॲडिशनल एस पी आयुष नोपानी याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कन्क्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेलं आहे.
त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा वगैरे काय आहे?
कुरेशी आरोपी.
त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे, दहा ते ग्यारा केसेस आहे, भरपूर केसेस त्याचे सुटलेले आहे आणि एक केस त्याचा न्यायप्रविष्ट आहे रायटिंग तीनशे चोवीसचा. हाँ,
सर, अटक कहाँ से करी?
अटक अ, अटक हमने किया है. हमारी टीम का ही सर्च कर रही थी, परभनी में ढूंढ रही थी, मानवत, पाथरी, अलग अलग जगह पे उसको अटक करने में सक्सेस मिला है फायनली. आणि जो मी सांगितलं, जो आम्हाला एक लिंक सापडलो होता, त्या लिंकला फॉलो केल्यामध्ये अटक झालेला आहे. अ, याच्यामध्ये मी पुढे अ, बोलू पुढे आता आता ह्या विषयामुळेच आपला कालचं वातावरण थोडा शहरामध्ये खराब झाला होता. काही लोकांनी, ठराविक लोकांनी अशी एक भूमिका, त्याची डिमांड होती की अटकबद्दल डिमांड होती की अटक झाला पाहिजे, नाहीतर हे होणार ते होणार. पण हे ते थोडा चुकीचा म्हणण्यामध्ये हरकत नाही, कारण आमच्याकडे काही जादूची कांडी नसते. प्रयत्न सुरू होता. आता हे आमचा सुदैव आहे की तो बरोबर विसर्जन सुरू असताना भेटला. मे बी अजून आम्हाला आठवडा लागला असता, पंधरा दिवस लागले असते, कारण सांगू शकत नाही. पण हे आमची प्रयत्नाला कुठेतरी यश आला आणि हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पोएटिक जस्टिस, की विसर्जन सुरू असतानाच तो भेटला. पण मी जालनाचे मॅच्युअर लोकांचा एक आभार मानू इच्छितो की खासकर गणेश महासंघाचा आणि काही गणपती मंडळ होते, काही बिझनेसमॅन, जालनाचे व्यापारी वर्ग, लोकप्रतिनिधी, ज्यांनी अनंत चतुर्थीचा पवित्र ठेवला आणि अतिशय सुंदर मिरवणूक काल निघालेली आहे. आणि त्यामध्ये एक कौतुकची जो गोष्टी आहे की डी जे मुक्त बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट म्हणण्यामध्ये हरकत नाही, डी जे मुक्त होता. काही लोकांनी लावले होते तरी ते छोटे स्पीकर लावले होते, मोठा डी जे एकही मला दिसला नाही. आणि भरपूर लोकांनी पारंपरिक वाद्य, ढोल ताशे वगैरे आणि अतिशय सुंदर काही काहीतरी होते लावले होते. तर कुठे ना कुठे एक डी जे मुक्तचा जो आमचा आव्हान होता, तीन ते चार वेळा आपण मीटिंग घेतली होती, त्याला सर्व मंडळांनी प्रतिसाद दिला. आणि फक्त जालनामध्ये नाही तर इतर ठिकाणी पण, जालना शहरामध्ये आष्टी परिसर असो, घनसावंगी असो, भोकरदन असो, करीब करीब डी जे मुक्त झालेला आहे. तर एक अतिशय सुंदर पहल यावर्षी झालेली आहे. पुढच्या वर्षी एक वेळाबद्दल जर अजून जर झाला तर खूप चांगला होईल. यावर्षी हे सगळं प्रकरण म्हणजे थोडा उशीर झाला आणि त्याचा फटका कुठे ना कुठे शेवटी महिला आणि मुलं यांना बसतो की त्यांना कमी एन्जॉय करता येते, कारण एकदा अकरा बारा वाजले की महिलाला घरी जावंच लागतो.
जरी यंग पोरग तरी रात्रभर ते करू शकतात, रोडवर फिरू शकतात, पण अतिशय सुंदर मिरवणूक झाली आणि आता चार वाजता अंदाजा पूर्ण विसर्जन त्याचं संपलेलं आहे. जो नवीन कुंड झाला नगरपालिकेच्या वतीने, त्यामुळे बराच स्मूथ विसर्जन करता आलेलं आहे आणि अतिशय सुंदर एक गणपती उत्सव पार पडल्यामुळे सर्वांना, नागरिकांना माझ्यातर्फे, पोलीस डिपार्टमेंटतर्फे आभार मी व्यक्त करू इच्छितो.